नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती सिंधी सेलू सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 69 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4355 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती काटोल सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 79 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4390 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नेर परसोपंत सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 389 क्विंटलची, कमीत कमी दर 2105 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4260 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4660 रुपये क्विंटल. नांदुरा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 270 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4626 रुपये क्विंटल. पाथरी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 623 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. पूर्णा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 165 क्विंटलची, कमीत कमी दर 4460 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4601 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4621 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सेनगाव सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 67 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. उमरगा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 55 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4480 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4551 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 341 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4512 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4560 रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 4280 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4710 रुपये क्विंटल. औसा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1717 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4549 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4793 रुपये क्विंटल. अहेमपूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 884 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4528 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4728 रुपये क्विंटल.
अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 260 क्विंटलची, कमीत कमी दर 4657 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4680 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 22 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4375 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1480 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4553 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4706 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 25 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 118 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4270 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. परतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 21 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4640 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 55 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4430 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 370 क्विंटलची, कमीत कमी दर 3825 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4670 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 4205 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 81 क्विंटलची, कमीत कमी दर 4450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 4340 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4425 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4505 रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 650 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4690 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 4235 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4620 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 136 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4470 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1401 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4949 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 275 क्विंटलची, कमीत कमी दर 4251 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4401 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4551 रुपये क्विंटल.
यवतमाळ सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 371 क्विंटलची, कमीत कमी दर 4155 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4412 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4670 रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 19 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4651 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 8597 क्विंटलची, कमीत कमी दर 4650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4729 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक 180 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4751 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4775 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन चव्हाण लोकल आवक 1550 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4665 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक 510 क्विंटलची, कमीत कमी दर 4301 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4715 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4746 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 4360 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4541 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4723 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर सोयाबीन लोकल आवक 171 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4431 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4525 रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 2505 क्विंटलची, कमीत कमी दर 4550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4651 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 190 क्विंटलची, कमीत कमी दर 4205 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4560 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4620 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 190 क्विंटलची, कमीत कमी दर 4205 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4560 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4620 रुपये क्विंटल. वडवणी सोयाबीन लोकल आवक 5 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल आवक 20 क्विंटलची, कमीत कमी दर 4331 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4463 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4596 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक 190 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4680 रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल आवक 99 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक 511 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4526 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4675 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 45 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीन लोकल आवक 27 क्विंटलची, कमीत कमी दर 5011 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5140 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5301 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 4500 क्विंटलची, कमीत कमी दर 4195 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4710 रुपये क्विंटल. सिल्लोड सोयाबीन लोकल आवक 6 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3911 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4125 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 856 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4719 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक 958 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4656 रुपये क्विंटल. तरी होते 19 सप्टेंबर 2024 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.